शिवबा जन्मला. हा बसलेल्या हाताने टाळी, हा सगळ्याच्या हातात टाळी आली पाहिजे. शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती,
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
हा स्वराज्य घडवण्यासाठी त्यानं केल्या एक जाती,
हे स्वराज्य घडवण्यासाठी ज्याने केल्या होत्या जाती,
हा स्वराज्य घडवण्यासाठी त्यानं केल्या एक जाती, घेऊन भगवा तो हाती, हो घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई,
आई शिवाई आई जिजाई अधिपती,
आई आशीर्वाद पाठी, दैवत छत्र दैवत छत्रपती, हा दैवत
छत्रपती नामचं दैवत छत्रपती, छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
दैवत जय जय शिवाजी,
जय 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 भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
अहो गजर तरी मोठ्यानं करा, गजर तरी माझ्या राजाचा गजर आहे, गजर तरी मोठ्यानं करा. शिवनेरीवर शिवबा जन्मला. अहो त्यानं केलं काय, पुन्हा प्रसंग भरपूर आपल्याला छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये बघायला मिळतात. बालपणी असतानाच धडे द्यायला सुरुवात केली आईनं आपल्या लेकराला, धर्म शिकवला छत्रपती शिवरायांना बालपणामध्ये. नीती काय असती शिकवली छत्रपती शिवरायांना बालपणामध्ये. धर्म, नीती आणि न्याय काय असतो हा सुद्धा शिकवला. आणि धर्म जर शिकवला नसता तर बायांचा नाच बघून आलेल्या छत्रपती शिवरायांना लगेच अन्न अन्न खायला दिलं असतं, पण जेवण सुद्धा दिलं. रडत होते आऊसाहेबांपाशी, माफी मागितली, मा आई माफ करा, चुकलो मी, चूक झाली माझ्याकडनं. तरी सुद्धा एक दिवस बोलल्या नाही जिजाऊ साहेब छत्रपती शिवरायांना. धडे द्यायला सुरुवात केली. माझा राजा जसा हळूहळू लहानाचा मोठा व्हायला लागला तसा मायबाप पहिला किल्ला जिंकला तोरणान, पहिल्यांदा मायबाप तोरण बांधलं रायगडाचं स्वराज्याचं तोरण. शपथ घेतली माझ्या राजानं, शपथ का तर हे स्वराज्य व्हावे ही तो स्त्रींची इच्छा, असं ब्रीद वाक्य माझ्या आऊसाहेबांचं, तेच ब्रीद वाक्य छत्रपतीच्या आयुष्यामध्ये मायबाप रुजवलं गेलं मासाहेबांमुळे. मग ऐका ना, त्या छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव तुम्ही आम्ही साजरा करतो. आयुष्यभर आपल्या संपूर्ण जीवनाचं मायबाप रकदंत केलं त्या राजानं, का तर हा समाज मुघलांच्या मधून बाजूला निघाला पाहिजे, हीच इच्छा माझ्या छत्रपती शिवरायांची. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल हो, जसा माझा राजा हळूहळू लहानाचा मोठा झाला, तसं मायबाप कर्तृत्वाला सुरुवात झाली आणि ही बातमी प्रत्येक मुघलापर्यंत पोहोचली. कुणीतरी स्वराज्य निर्माण करायला निघालाय मराठ्यातला एक मावळा. मावळा कसला, तो साक्षात देवाचा अवतार आहे माझ्या छत्रपती शिवराय. का तर धर्माचं पालन, खंडन पाखंडांचं खंडन करण्यासाठी राजा जन्माला आला. आणि मायबाप ज्या दिवशी धर्म अधर्म वाढतो ना समाजात, ऐका बरं का, ज्या दिवशी समाजामध्ये अधर्म वाढतो त्या दिवशी निश्चित कुणीतरी असा व्यक्ती येतो, असा कुणीतरी देवाचा अवतारी माणूस येतो, तो या सगळ्या मायबाप अधर्मानं वागणाराचा नाश करत असतो. आणि तेच झालं, निजामांना घाम फुटला, मुघलांना घाम फुटला, मायबाप मारायचं कुणी हा प्रश्न तयार झाला. एवढी धुडगूस घातली माझ्या छत्रपती शिवरायांना, मेळच लागू देत नव्हते. परत ते एकट्याचं काम नव्हतं. मग एक एक मावळा गोळा केला मायबाप मराठे सरदारामधला. आता मराठे म्हटला तर तुमचा भ्रम होईल, मराठे म्हणजे फक्त मराठा जातीचे अजिबात नाही.
नाही,
तो भ्रम पहिला डोक्यात न काढा. राजानं या प्रत्येक कुळातलं प्रत्येक जातीतला माणूस मायबाप मावळा जवळ केला, तो प्रत्येक मावळा म्हणजे राजांसाठी मराठा होता. बहिर्जी नाईक होता रामोशी समाजाचा. काय कला होती त्या बहिर्जीकडं, अशी वेशभूषा करायचा छत्रपती शिवराय पुढं आणि हा हुबे हुब शिवाजी महाराजांसारखे ती वेशभूषा करायचा, ओळखूच येत नव्हतं शिवाजी महाराज कोण बहिर्जी नाईक. हिरोजी इंदलकरासारखा ज्यानं रायगड बनवायची ताकद, ज्यानं रायगड तयार केला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनं, त्याचं नाव होतं हिरोजी इंदलकर. मायबाप एका समाजाचे नव्हते, मुस्लिम समाजाचे तेरा अंगरक्षक होते शिवाजी महाराजांबरोबर. किती? तेरा मुस्लिम समाजाचे. मग फक्त मराठे म्हणाल तर मराठ्यांचं स्वराज्य नाही, हे अख्ख्या जगाच मराठा, प्रत्येक हिंदूचाच हिंदुत्वाचं मायबाप, प्रत्येक हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक हिंदूंचं हे राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो. मारायचं कुणी हा प्रश्न पडला. आणि मायबाप अली आदिलशहाच्या आईनं मायबाप पण रचला, पण विडा रचला. कोण मारत शिवाजीला, कोण मारत शिवाजीला, कोण मारत शिवाजीला? हा आवाज आला, सगळ्याच्या मनाखाली गेला आणि उठला तो अफजल खान, उठला तो अफजल खान आणि निघाला मारण्यासाठी माझ्या छत्रपती शिवरायाला. सैना तेवढी होती अफजल खानाकडं, मुठभर मावळ्यासोबत लढत होते छत्रपती शिवराय. आणि मायबाप शिवाजी महाराजांच्या बाबतीत जर विचार केला ना तर आपले पुत्र संभाजीराजांना सुद्धा तशीच शिकवण होती. नऊ वर्ष रडला, नऊ वर्ष अफजल खान, नऊ वर्ष एक बी किल्ला जिंकू दिला नाही संभाजीराजाने, एक बी कुणाला? अफजल खानाला एक बी किल्ला जिंकू दिला नाही. त्या अफजल खानाचं चरित्र, त्या अफजल खानाचं तुम्हाला विस्तृत सांगतो ऐका. निघाला तो अफजल खान, बिदरवरून निघाला, कर्नाटक राज्यातनं प्रवेश केला, महाराष्ट्रात प्रवेश झाला त्याचा.
आणि महाराष्ट्रात प्रवेश झाला. आणि जसा महाराष्ट्रात राजाचा त्या अफजल खानाचा प्रवेश झाला तसं सोलापूरकडनं मायबाप पहिल्यांदा आला, तुळजा तुळजापुरात गेला तो अफजल खान. आणि त्या अफजल खानाला संबळ ऐकू आला माझ माता भवानी मंदिराच्या दरबारामध्ये. आणि तो संबळ वाचतो कसा विना ऋतिक महाराज संबळ वाचतो. हा टाळ. अनादि निर्गुण प्रगटली भवान,
प्रगटली भवानी
मोह महिषासुर मर्दना लागो,
मोह महिषासुर मर्दना लागोनी त्रिविध तापाची करावया धाडणी त्रिविध तापाची करावया धाडणी
ऐशा भक्ता तू पावती निर्वाणी, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा
जोगवा मागे ऐसा जोगवा जोगवा मागे ऐसा जोगवा जोगवा मागे.
हा जोगवा मागे. हा हळू वाजवा. निघाला खान तुळजापूर मधून, संबळाचा आवाज ऐकला, थरथर कापायला लागला. अरे काय आहे आपल्या कुळामध्ये कधी असं ऐकायला नाही मिळालं, नेमकं हे काय आहे? आणि निघाला खान तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरातनं खान बाहेर आला आणि पुढं आला तो पंढरपुरामध्ये. आणि पंढरपुरामध्ये अखंड भजन सुरू होत. हा माझ्या पांडुरंगाचा अभंग सुरू झाला आणि त्या पांडुरंगाच्या अभंगामध्ये टाळ विनाय वारकरी दिसले त्या अफजल खानाला. दमच निघाला नाही पंढरपुरात, देव होता ना अखिल ब्रह्मांड नायक, नाही दम निघाला त्या अफजल खानाला. आणि तो अफजल खान दर मजल दर मजल दर मजल करत आपल्या जेजुरीमध्ये आला, जेजुरीमध्ये. आणि जेजुरीत पुन्हा संबळ चालू झाला. हा अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमनगरावारी सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या हे माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
हे माझ्या माझ्या मल्हारीची बारी मल्हारीची वारी हे माझ्या माझ्या मल्हारीची बारी मल्हारीची वारी.
हळूहळू जेजुरी मातेच्या त्या गडावरनं, मायबाप खंडोबरायाच्या गडावरनं निघाला अफजल खान. मधल्या मार्गे निघाला, भोर मार्गे भोर मार्गे निघाला, त्या घाटातून खाली उतरला मांढर देवीकडे.
कारण तो निघाला होता कुठं, तर प्रतापगडच्या पायथ्याला शामियाना उभारला होता, भेटीसाठी निघाला होता तो अफजल खान छत्रपती शिवरायाच्या. आला मांढर देवीमध्ये आणि माझ्या आईचा गोंधळ चालू होता तिथं पुन्हा.
हे आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी.
शाबास.
आज गोंधळाला ये, हे गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
टाळी टाळी.
उदो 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 उदो. हे गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाल, हे हातात बरडी तू नाग आवडी वाजवितो संबळ.
हा संभळ संभळ.
हे दगदगत्या ज्वालेतून आली तुझ जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता.
शाबास.
आई कृपा करी हे माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी हे माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये,
हा
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उदो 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 उदो.
काळ मायबाप, तो तेव्हाचा काळ होता. अशी गाणी वाजत होती, गाणी अशी गाणी वाजत होती. आता सारखी गाणी नव्हती, आता गाणी वेगळी झाली. गार गार डोंगराची आव्हान बाय, अशी गाणी मायबाप त्या मांढर देवीच्या दरबारामध्ये. आणि आला अफजल खान तिथं, त्याच्या फक्त एकच डोक्यात होतं, जोपर्यंत शिवाजीची गाड भेटवत नाही तोपर्यंत कुणाला धक्का लावायचा नाही. जर कळलंच कुणाला धक्का लावला तर तो शिवाजी सहजासहजी आपल्याला सोडणार नाही, सोडणार. आला अफजल खान त्या मायबाप मांढर देवीच्या मंदिरातनं पुढा निघाला, प्रतापगडच्या पायथ्याला हजर झाला खान. हजर झाला म्हणतो काय ऐका, प्रतापगडच्या पायथ्याशी खान
हो
प्रतापगडच्या पायथ्याशी खान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीचे, शिवाजी राजाच्या हा शिवाजी राज वा करेल काय कल्पना युक्तीचे रजे राजे, करेल काय जी रजे राजे जी करेल काय कल्पना युक्तीची रजे राजे जी.
शिवाजी राजा. करील काय कल्पना युक्तीची रजी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी.
आला प्रतापगडच्या पायथ्याला खान आला. हळू वाजवा, माझा ऐकायला.
ना तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट आवाज येतोय का? आला खान आला आणि छत्रपती शिवरायांच्या कानावरती बातमी गेली, खान भेटीला आला. पण मायबाप चतुर राजा होता माझा छत्रपती शिवराय. आधीच फितुराकडनं माहिती काढली होती, नेमका खान भेटीला येताना येतोय कसा. ज्या दिवशी बिदरमधून निघाला होता त्याच दिवशी अंगामध्ये चिलखत घातलं होतं खानानं. त्याच दिवशी खान तसा भेटत होता शिवाजी महाराजाला, किती धिप्पाड असू द्या, पण खानानं शिवाजी महाराजांचं जेव्हापासून नाव ऐकलं होतं तेव्हापासून खान थरथर कापत होता. पण फितुरानं बातमी दिली, फितुरानं, आणि सांगितलं चिलखत घातलंय अंगा. पण ऐका राजा, राजा ऐका, त्या चिलखताच्या खाली फक्त चार बोटाचं अंतर मोकळं मोकळं, ते चिलखत पूर्णपणे अंगाशी नाही भिडलं त्या अफजल खानाच्या, कारण पोट पुढं आलं होतं, धिप्पाड होता गडी, खालची बाजू खाली राहिली होती आणि तो आवाजही त्याचा तसा होता. आला प्रतापगडच्या पायथ्याला, राजानं राजानं आधीच माझ्या राजानं शामियाना उभारला होता, शामियाना. आला राजा, समोरासमोर नजर भिडली, अफजल खान पुढे आहे, माझा राजा सिंहासनावर बसलेला आहे. अफजल खान दिसला आणि जोरात वरडला, शिवाजी. हसला शिवाजी, हा हो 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 करून हसला मायबाप तो अफजल खान. आवाज झाला, हसला तो अफजल खान, बघतो छत्रपती शिवरायांकडं आणि विनंती सांगतो, या अ शिवाजी आओ गले लग जाओ हमारे. हा खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
आला खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
हा सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
हा शिवाजी, हा सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
हा शिवाच्या सोबती महाला, शिवाजीच्या सोबती महाला.
शिवाच्या संगती माला, शिवाच्या संगती माला.
आला तो खान, धिप्पाड शरीर यष्टीचा तो खान डौलत डौलत आला, डौलत डौलत. कुणाकडं? राजांकडं. सोबत आणला होता, सगळ्यात कट्टर होता त्या अफजल खानाचा तो सय्यद बंडा. मायबाप डाव आखला, मिठी बसली, घात केला त्या खानानं. अहो तो धिप्पाड छत्रपती शिवरायांपेक्षा कितीतरी उंच ताकदीचा असणारा तो धिप्पाड अफजल खान जशी मिठी मारली, घात झाला घात. आणि खानानं मायबाप छत्रपती शिवरायांना मा आपल्या हातामध्ये जोरात दाबल्या गेलं. जसं दाबलं तसं खा शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं, घात करतो हा खान. मायबाप प्रसंग घडला, हाताच्या खाली दाबलेल्या खानाच्या हातातून कशी तरी सुटका केली माझ्या राजानं. वाघ नक्याचा हातात बिछवा काढला, वाघ नक्याचा मारा केला, वाघ नक्याचा मारा केला, वाघ नक्याचा मारा केला. हा
वाघने मारा केला, वाघनक्याचा मारा केला.
हा चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला,
चिलकत होता अंगाला, चिलखत होता तलवार.
टाळ बसलेल्या हातानं टाळी वाजवा. छत्रपती शिवरायांचं चरित्र ऐकतो तुम्ही आम्ही, जोरात टाळी आणि मन लावून छत्रपती शिवरायांचं चरित्र ऐका. वाघ नख्याचा मारा केला, वाघ नख्याचा मारा केला,
ए वाघनख्याचा वारा केला, वाघनख्याचा वारा केला.
आ टर टर आवाज झाला, टर टर आवाज झाला.
घर घर आवाज झाला, घर घर आवाज झाला.
जसे खानानं वार, जसा छत्रपती शिवरायांनं वार केला खानावरती, वाघ नख्याचा मारा केला आणि चिलखत आहे लक्षात आलं, टर टर आवाज झाला. आणि हे बघितलं सय्यद बंडानं, सय्यद बंडानं बघितलं, सय्यद बंडा सावध झाला, घात झाला अफजल खानाचा. म्हणून सय्यद बंडानं मायबाप आपली तलवार काढली, राजांवरती घाव मारणार. तेवढ्यात राजाचा सोबती होता जीवा महाला. म्हणून आजही म्हण होती, आजही ती म्हण आहे, होता जीवा म्हणून वाचला शिवा. प्रसंग घडला, मायबाप तलवार काढली म्यानातली, पर ती तलवार काय सामान्य नव्हती. आई भवानीच्या मंदिरातली तलवार राजाच्या हातात होती आणि खान भेटीला येतो म्हणून राजानं ती तलवार दिली होती हातात कुणाच्या? अहो बोलत चला, दिली हातात त्या जीवा महालाच्या. आणि ती तलवार काय साधी सुधी नव्हती. म्यानातनं जर एकदा तलवार बाहेर पडली ना शिवाजी महाराजांच्या, पुन्हा घात केल्याशिवाय, रक्तपात केल्याशिवाय पुन्हा आत नव्हती जात. हा शाबास. चमके शिवबाची
ती तलवार, ती तलवार चमके शिवबाची तलवार.
पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी. हा टाळ. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी.
हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
हे हो चमके
हा
शिवबाची तलवार, चमके शिवबाची.
हो ऐका, काढली त्या जीवा महालानं तलवार म्यानातनं बाहेर. चकचक करणारी तलवार दिसली मायबाप. आणि तो सय्यद बंडा ज्यानं छत्रपती शिवरायांवर वार करण्याकरता तलवार उचलली होती, मागणं जसा घाव केला तसा जागीच सय्यद बंडा मायबाप जमिनीवर कोसळवला. कोणी कोसळला तर माझ्या जीवा महालानं. आणि म्हणून होता जीवा म्हणून वाचला शिवा. तेवढ्यात मायबाप छत्रपती शिवरायांनी डोक्यात लक्षात घेतलं आणि तो वाघ नख्याचा असणारा बिचवा मायबाप जिथं जागा शिल्लक होती तिथं खास दिशी खुपसा बिचवा खुपसला मायबाप पोतळाच बाहेर काढला माझ्या खानांचा. त्या खानाचा छत्रपती शिवरायानं खान खान जमिनीवरती कोसळला, खान खान जमिनीवरती कोसळला, हा या स्वराज्यातून निघून गेला.
जमिनीवरती कोसळला, खान जमिनीवरती कोसळला, या स्वराज्य निघून गेला.
हा शाबास. हो ऐका ऐका, खानाचा वध केला माझ्या छत्रपती शिवरायांनी, खानाचा वध केला आणि त्या दिवशी सुटकेचा निश्वास सोडला माझ्या छत्रपती शिवरायांनी. मायबाप खानाने सुद्धा तेवढा त्रास दिला होता. मंदिरावरती कळस नव्हते ठेवले खानाने, कपाळावरती कुंकू नव्हतं ठेवलं. मायबाप आई जिजाऊ आई साहेबांचा हा विचार करण्याचा पाठीमागचा हेतूच हा होता. माझ्या प्रत्येक मराठा प्रत्येक माऊलीच्या कपाळावरचं कुंकू सुरक्षित राहावं आणि मंदिराचे कळस सुरक्षित राहावेच हाच हेतू होता माझ्या आई साहेबांचा. आणि तशीच शिकवण दिली माझ्या राजाला. एवढा पवाडा म्हणलो पण एकानं सुद्धा टाळी नाही वाजवली. वाईट वाटलं जीवाला. बुवा मला ती गोष्टच लक्षात आली, आबा हे बसलेल्यांचा दोष नाही, बसलेली म्हणते ते फुकाट आला नाही, नाही चालू, पण निदान आवडल्यावर तरी टाळी वाजवत चला गड्या. आता काय वाजवून करता? आका पवाडा म्हणलो तवर कुणाच्या हातातनं टाळ्या आली नाही. बसलेली म्हणते ती बाबा तुझा आई सांगायचा धंदा तपला तू घे आणि निघून जा. अविनाश महाराज तुम्ही सप्त्याला असता इथं सावध राहा, लय वरडत जाऊ नका. गेला बिला चुकून जीव तर ह्यांना काय घेणं देणं नाही तुमचं. ते म्हणते ती पंधरा काय वीस दिल्या ते त्याला, वरडू द्या, गेला तर गेला जीव, बघत्याल त्याच्या घरची. का तुम्ही ठेवचाल दहा दिवस गाव बंद, मी मरत मेलू समजा इथं कीर्तन करताना तर नाही नाही म्हणत्यात बाबा, अवघड झालं गडे, नाहीच ठेवणार तुम्ही. पण तुम्हाला माहिती आहे हे माणसांचं कसं झालंय, ह्या वर्षश्राद्धाच्या कीर्तनानं घोळ झालाय माणसाचा. हे वर्षश्राद्धाच्या बुवांनी नियमच केलाय, सगळा उक्ताच कार्यक्रम असतो. हे बसऱ्यांना माहित आहे, टाळकरी बी तुम्हीच आणा, गाणार बी तुम्हीच आणा, आणि बुवाला सांगायचं तपला तू दोन तास हा बोंबल, हे अवघड आहे बाबा. हे अशी माणसं झाली. मायबाप कसा धर्म टिकेल? मी एवढं जोरजोरात म्हणतोय, खरं तर माझी तब्येत बरोबर नाही बाबा, मी तुम्हाला कुणालाच बोललो नव्हतो. काल रात्रीचं कीर्तन मी आता माझं सांगायला आलो नाही, पण आलं योगायोगानं म्हणून सांगतोय. रात्री चिपळूणच्या जवळ माझं कीर्तन होतं सप्ताहामध्ये, गोगाव गाव आहे तिथं, कराडपासून एक पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. इतका त्रास झाला रात्री प्रवासातनं, ड्रायव्हर सोबत नव्हता, सगळी गाडी बी मला चालवायला लागली. रातच्या तीन वाजता घरी आलोय. सकाळी मित्राचं लग्न म्हणून तिकडं दोन अडीच तीन वाजेपर्यंत तिकडं. माझ्या अंगामध्ये अजून ताप आहे, तरी एवढं वरडतोय, तरी तुम्हाला घाम फुटना, घाम फुटना. जाऊ द्या काय, मी बी आता संपवणारच आहे. संप पावणे नऊ वाजले ते किती वाजता संपायचं? फक्त पावसाला तेवढी विनंती करू बाबा येऊ नको गड्या, तर चालू कार्यक्रमाचा गोंधळ झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका हिरोजी फरद हिरोजी इंदुलकर तुम्हाला सांगायचंय मला, ऐका तो हिरोजी इंदलकर प्रसंग घडला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. अख्खं स्वराज्य निर्माण झालं आणि रायगडाची कुणीतरी स्थापना करावी, रायगड कुणीतरी सुशोभित करावा म्हणून जबाबदारी दिली हिरोजी इंदलकराकडं.
आणि रायगड स्थापन झाला, रायगडाची सुशोभीकरण करण्यात आलं. राजानं तर काहीच दिलं नव्हतं हिरोजी इंदलकराला ती सगळं उभारण्यासाठी. मायबाप हिरोजी इंदलकराची एवढी निष्ठा होती राजांवरती, आपली खाती जमीन विकली त्या हिरोजी इंदलकरानं, आ राहतो घर विकलं, घरातले बायका पोरं अन्न अन्न पाणी पाणी करून जीव सोडायला लागली त्या हिरोजी इंदलकराची. पण कधी राजावरची निष्ठा नाही कमी होऊन दिली. तुम्हाला सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे, कितीही अडथळा येऊ द्या, पण माझ्या राजांवरची निष्ठा तेवढी कधी आयुष्यात कमी पडू देऊ नका. बास, ज्या राजानं आयुष्य झिजवलं तुमच्या माझ्यासाठी, त्या राजासाठी किती कधीतरी अंतकरणामध्ये आपल्या डोळ्यात सुद्धा कधीतरी आसवा आली पाहिजे. हिरोजी इंदलकराला रायगड बनवायला दिला. रायगड, अहो तो हिरोजी इंदलकर होता, एक प्रकारचा चांगला इंजिनियरच होता तो हिरोजी इंदलकर. नाहीतर रायगड तसा बघितला तर चढायला तसा सहजासहजी सोपा नाही, उतरायला सुद्धा सोपा नाही, लय अवघड आहे.
अवघड.
आता आता झाली आपल्याला जाण्याची व्यवस्था म्हणून सुचते. तो काळ आठवा, शत्रू रायगडावर जायचं म्हणलं तरी ते थरथर कापत होते, एवढा अवघड रायगड होता. आणि त्याच काळात एक प्रसंग घडला त्या रायगडावरती. हिरकणी नावाची ती मायबाप माऊली दही दूध घेऊन मायबाप विकण्यासाठी गेली त्या रायगडावरती. आणि पूर्वीचा काळ आहे मायबाप, मी तर नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, निश्चित काळ बदलत गेली तशी माणसंही बदलत गेली. मी माणसं बदलू नका या मताचा मी अजिबात नाही, निश्चित माणसानं बदललं पाहिजे, पण एवढं बी नका बदलू दुसरे आपल्याला नालायक समजतील, एवढंच बदला दुसरे आपल्याला लायक समजतील, बरं का. नाहीतर आता संस्कृती एवढी बदलली. पूर्वीचा काळ महिला मंडळ, पूर्वीचा काळ पाणी आणायचं म्हणलं की कुठं जावं लागायचं घरातलं पाणी संपल्यावर? अहो काय गातीतला प्रश्न विचारलाय वय, सांगा की पटदिशी, पदरावाल्याने तरी सांगा आजी कुठं जावं लागायचं? हिरीवर जावं लागायचं, आडावर. बरं आडावर गेल्यावर काय दुसरं शिंदून देणार आहे का? आपलीच आपल्याला बादली टाकायची, शेंदायचं, तासाने एक हांडा भरायचा, ते हांड्या हांडा घ्यायचा आणि पुन्हा घरला यायचं.
घरी
पुन्हा काळ बदलला, संस्कृती बदलली, माणसं बदलली. अख्ख्या गावात मिळून पुन्हा हापसा आला, हापसा. मग तिथं हानाहानी चालू झाली, हिचा नंबर आधी का तिचा नंबर आधी. होय अविनाश महाराज. हळूहळू मायबाप तो हापसा गेला. चार घरात मिळून शासनानं एक नळ दिला, चार घरात. काय टेन्शन राहिलं का आता? आता राहिलं काय टेन्शन? पुन्हा शासनानं म्हणले यांना लय ताप होतोय बायकांना, आपलं प्रत्येकीच्या दारातच नळ द्या. इकडं आहे का दारात? नाही, आमचं बरं आहे मग तुमच्यापेक्षा, पण आमचं झालंय असं, आम्हाला पाणीच नाही, नळ असून करता काय, पाणीच नाही, नळ मस्त आहेत प्रत्येकाच्या दारात पण पाणीच नाही. ऐका जाऊ द्या, विनोदाचा भाग सोडून द्या. आणि नळ प्रत्येकाच्या दारात आलो, मग आता टेन्शन काय राहिलं? हांडा नळाला लावायचा, उचलायचा आणि
घरात ठेवायचं.
किचन वाट्यावर नेऊन ठेवा. आता कलियुग आहे ना, किचन वाटाच म्हणावं लागेल, घरात कोण म्हणतं तेव्हा आता किचन वाट्यावर ठेवायचा. पुन्हा ह्यांनी तिथं डोकं लावलं ताप कमी करण्यासाठी अविनाश महाराज, त्या नळालाच नळी लावली.
डायरेक्ट नळी नेली कुठं?
किचनमध्ये.
हा तुम्ही सांगताय म्हणजे खरं घडतंय. डायरेक्ट कुठं आबा? किचन मध्येच नळी नेली. आता त्रास काय राहिला? पाहुणा जर समजा घरी आला चुकून आलाच तर त्याला काय म्हणायचं? बस बाबा सोप्याव, हा तांब्या घ्यायचा, हांड्यात बुडवायचा आणि हांडा तांब्या भरून आणून कुणाला द्यायचा? पाहुण्याला. ह्यांनी तिथं हे पुन्हा काळ बदलणार, आता सुरू बरं आहे, काळ बदलणार. पुन्हा पाहुणा जर समजा घरी आलाच तर ती माऊली म्हणणार नळी घ्या, लागेल तेवढी प्या, तुमचं तुम्हीच बंद करून.
पाहुण्याच्या तोंडात
काळ बदलला. मी सांगतोय, जसा काळ बदलला तशी माणसं बदलली. पूर्वीचा काळ होता, कष्ट केल्याशिवाय माणसाला पर्याय नव्हता. हिरकणीला मायबाप एकुलतं एक पोरगण, त्या हिरकणीला कष्टाशिवाय पर्याय नव्हता. गायांची धार काढायची, त्यापासून बनवलेलं सगळं उत्पादन मायबाप गा त्या रायगडावरती नेऊन विकायची हिरकणी. हिरकणीकडून आईचं प्रेम शिकायला मिळालं महिला मंडळ. काही जीव असतो आपल्या लेकरावरती काही आईंचा. आणि मी तर नेहमी सांगत असतो बाबा, पोरग कसंही असू द्या, आंधळा असू द्या, वकटा असू द्या, नकटा असू द्या, शेंबडा असू द्या, नाहीतर लंगडा असू द्या, त्या आईसाठी तो राजाच असतो. जर पोरग जर बाहेर ना आलं ना तर त्या आई त्या लेकराला म्हणते, बाई कसा माझा वाघ आला वाघ. आता ह्या वाघाला घरात जुराळ निघाला तरी पुराय जा पळाय जागा पुरत नाही. तिला ती आई म्हणते वाघ आला वाघ. पण त्या आईसाठी प्रिय असतं लेकरू. आपलं लेकरू लहानाचं मोठं होईपर्यंत कसरत करावी लागत होती हिरकणी मातेला. हिरकणी मायबाप गडावरती गेली आणि दही दूध तूप वेलोणी विकण्यासाठी मायबाप हिरकणीला बराच वेळ झाला. आणि रायगडाचा नियम होता, काहीही झालं तरी सूर सूर्य कदाचित पूर्वेचा पश्चिमेला उगवेल, पण रायगडाचा दरवाजा बरोबर सात वाजता बंद होणार म्हणजे कुणीही या तुम्ही, पुन्हा उघडण्याची संधी कुणालाच नव्हती.
होणारच.
राजांचा नियम होता, अजिबात उघडायचा नाही. हिरकणी गडावर जायच्या आधी राजाची हिरोजी इंदलकराची भेट झाली आणि राजा हिंदू हिरोजी इंदलकराला सांगतात, रा इंद हिरोजी काय सुंदर रायगड बांधलास बाबा. कुणीतरी आलं आणि राय छत्रपती शिवरायांना सांगितलं, राजे अहो यानं बांधलेला किल्ला तुम्हाला दिसला, पण या हिरोजी अंदलकराच्या घरात भाकरीचा कण सुद्धा नाही त्याच्या पोराला खायला राहिला. राजांच्या डोळ्यात पाणी आलं. आणि मायबाप असे मावळे होतेच म्हणूनच राजाने स्वराज्य घडवलं. मायबाप स्वतःचा सुद्धा कधी राजांच्या मावळ्यांनी विचार नाही केला. पंढरीच्या मालका, एवढा पाऊस तेवढा थांबू दे गाड्या, लईच टेन्शन आलंय मला तर, अजून बरंच सांगायचे. मी तर दहा वाजेपर्यंत सोडणारच नव्हतो तसं काय. हा मी तरी ठरवलं होतं बघा, नऊ वाजता कीर्तन संपवायचं.